महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील उत्रे येथे आज विवाह सोहळ्याच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमात वधूच्या मामाने रागाच्या भरात पाहुण्यांसाठी केलेल्या जेवणात विषारी द्रव्य मिसळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या धक्कादायक प्रकारामुळे लग्न मंडपात एकच खळबळ निर्माण झाली. पन्हाळा तालुक्यातील उत्रे येथे राहणाऱ्या नव दाम्पत्याने हिंदू धर्म पद्धतीने 15 दिवसांपूर्वी विवाह केला. लग्नाचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम गावाशेजारील असलेल्या एका लग्न मंडपात आयोजित केला होता. मर्जीविरुद्ध लग्न केल्याने वधूच्या मामाने रागाच्या भरात आज दुपारी पाहुण्यांसाठी केलेल्या जेवणात विषारी द्रव्य मिसळल्याची घटना घडल्याने लग्न मंडपात एकच खळबळ उडाली. भाचीने मर्जीविरुद्ध लग्न केल्याने वधूचा मामा दुपारी जेवण विभागात गेला. हातात असलेली विषारी द्रव्याच्या बाटलीतील द्रव्य तयार जेवणात मिसळून त्याने आपला संताप व्यक्त केला. ही बाब जेवण विभागातील काही लोकांच्या लक्षात येताच विषारी द्रव्य मिसळलेली जेवणाची भांडी बाजूला ठेवून नवीन जेवण तयार करून पाहुण्यांना वाढण्यात आले. या धक्कादायक प्रकाराने लग्न मंडपात जमा झालेले पाहुणे अवाक झाले. घटनेची माहिती पन्हाळा पोलिसांना मिळताच पन्हाळा पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.